वळूयात पुढच्या बातमीकडे. कर्नाटकचा विरप्पन तुम्ही ऐकून असालच, पण असाच विरप्पन महाराष्ट्रातही होता. गेल्या अनेक दिवसांपासून हा विरप्पन वाघांची शिकार करायचा, पण याच विरप्पनची शिकार करण्यात वनखात्याला यश आले. वाघांची शिकार करायची आणि चीनला तस्करी करायची अशी मोडस ऑपरेंडी होती या विरप्पनची.
महाराष्ट्राचा विरप्पन गजाआड, पंचवीस वाघांचा मारेकरी जाळ्यात, तस्करीचा सीन चंद्रपूर ते चीन. अजित राजगोंड उर्फ अजित पारधी उर्फ महाराष्ट्राचा विरप्पन उर्फ बहेलिया टोळीचा म्होरक्या अखेर वन खात्याच्या जाळ्यात आलाय.
गेल्या काही दिवसापासून मध्य प्रदेशामधील अ, बहेलिया टोळीनं विदर्भातल्या जंगलामध्ये वाघाच्या शिकारीचं सूत्र अ, सत्र सुरू केलं होतं. लोकांमध्ये अम, बेमालूमपणे मिसळायचं, स्थानिक अ, शिकाऱ्यांची ओळख करून घ्यायची आणि चंद्रपूर जिल्ह्यातल्या जंगलात वाघाची अ, शिकार करायची, असा त्यांचा डाव होता.
पण राजुरात झालेल्या शिकारीमागे अजितचाच हात असल्याचं समोर आलं आणि वन खात्यानं त्याला बेड्या ठोकल्या.
आणि आपण सुद्धा चंद्रपूर वनवृत्तामध्ये एक बारा सदस्यीय टास्क फोर्स गठीत केली आहे या तपासाकरिता, ज्याचा तपास सध्या सुरू आहे. आता सध्या आपल्याला जी काही आवश्यक फरार व्यक्ती आहे त्यांना अटक करण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. तसेच जे काही तांत्रिक तपासाचे पैलू असतात, त्याच्या मोबाईल डेटा आपण बघणे किंवा फॉरेन्सिक अँगलनी त्याला बघणे, तर ह्या सगळ्या गोष्टीचा आता सुरू आहे. जसं याच्यामध्ये काही अपडेट येतील तसं तसं आपण आपल्याला कळवू.
अटक तर झाली, पण त्याच्या चौकशीतून मिळालेली माहिती ही अजून धक्कादायक आहे, कारण या शिकारीचे तार थेट चंद्रपूरपासून चीनपर्यंत पसरले. अजित राजगोंड हा महाराष्ट्रात वाघाची शिकार करायचा. त्या शिकारीतून वाघाचे वेगवेगळे अवयव मिळवायचा. या सगळ्या अवयवांना तस्करीद्वारे मेघालयात पाठवायचा. मेघालयात एका माजी सैनिकाला हे अवयव विकले जायचे. माजी सैनिक लालनेई संग त्यांची तस्करी चीनमध्ये करायचा आणि त्या मोबदल्यात त्याला भरभक्कम असा परतावा मिळायचा.
जी काही आपल्याला माहिती मिळाली होती त्या माहितीच्या आधारे नॉर्थ ईस्टमध्ये सुद्धा, शिलाँगमध्ये सुद्धा आपली चमू जाऊन त्यांनी एक व्यक्तीला तिथून अटक केली. त्या व्यक्तीच्या माध्यमातून जी काही माहिती मिळत आहे तर त्या माहितीमध्ये संपूर्ण देशामध्ये जी काही या संदर्भातलं नेटवर्क आहे त्याची काही माहिती प्राप्त होत आहे. त्या अनुषंगाने राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण एन टी सी ए, त्यानंतर wild life crime control bureau यांनीसुद्धा एक स्पेशल टास्क फोर्स तयार केलेली आहे, ज्याला त्यांनी आपल्याकडे डिप्यूट केलेलं आहे या सगळ्या तपासाला मॉनिटर करण्यासाठी आणि त्याचे जे काही धागेदोरे संपूर्ण देशामध्ये आहे त्याला उघडकीस आणण्यासाठी.
राज्यात दोन हजार तेरामध्ये वाघांच्या शिकारीचं सत्र उघडकीस आलं होतं. तेव्हाही बहेलिया टोळीनंच या शिकारी केल्याचं समोर आलं होतं. तेव्हा तब्बल एकशे पन्नास शिकाऱ्यांना अटक करण्यात आली होती. यातल्या अनेक आरोपींना सात ते आठ वर्षांची शिक्षा झाली. पण बाहेर पडल्यानंतर या टोळीनं पुन्हा एकदा आपले हातपाय पसरायला सुरुवात केली आहे. या टोळीला वेळीच वेसण घालणं गरजेचं आहे, अन्यथा जंगलाला लागलेली ही वाळवी वाघांच्या मुळावर उठेल. Abhishek Bhatpalliwar, N D T V Marathi, Chandrapur.